जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज तुमच्यासमोर येताना मला एका गोष्टीवर प्रकाश पाडायचा आहे आणि ती गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंचं अस्तित्व कुठे आहे आणि त्याचाच मागोवा या व्हिडिओतून आपल्याला घ्यायचा आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे वेळोवेळी नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. तर चला सुरुवात करूया. एकनाथ शिंदेंचं अस्तित्व किती आहे, कुठं आहे, का संपलं आहे? प्रश्न असा आहे, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपासून या राज्यामध्ये विचित्र योगायोग यायला सुरुवात झाली. जे भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीमध्ये सोबत लढले ती युती निवडणुकीनंतर दुभंगली आणि उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत जाऊन मुख्यमंत्री झाले. ती युती तशी सहजासहजी तुटली नाही. भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरेंना शब्द दिला होता म्हणे अडीच वर्ष मुख्यमंत्री करण्याचा. ह्या जरतरच्या गोष्टी आहेत. शब्द दिला असेल नसेल त्यांचं त्यांना माहीत, भारतीय जनता पक्ष अथो असो अथवा शिवसेना असो, पण उद्धव ठाकरे साहेब छाती ठोकून सांगत होते की भाजपानं गद्दारी केली, म्हणून मग नवा पायंडा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे अशी महाविकास आघाडी बनली. ते सरकार जवळजवळ अडीच वर्ष चाललं, पण सतत भाजपाच्या पोटात जी पोटदुखी होती ती पोटदुखी थांबता थांबत नव्हती. अशा वेळी राजनीती किंवा भारतीय जनता पक्षाचे चाणक्य असणारे देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना घेरलं आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मोठा उठाव झाला, बंड झाला आणि एकनाथ शिंदे साहेब चाळीस आमदार मंत्री तत्कालीन जे असतील ते घेऊन सुरत मार्गे गुवाहाटीला गेले. आणि या बंडानंतर भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं. तेव्हा वरवर करणी वाटलं की भाजप किती मोठ्या मनाचा आहे, यांनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं. जर भारतीय जनता पक्ष मोठ्या मनाचा असता तर त्यावेळेस उद्धव ठाकरे केवळ अडीच वर्षेच शिवसेनेचा मुख्यमंत्री ही मागणी करू लागले आणि त्यावेळेसही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच होणार होते, उद्धव ठाकरे नाही. पण नाईलाजास्तव उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री व्हावं लागलं आणि या भारतीय जनता पक्षाचे मनसुबे धुळीस मिळाले. त्याचा वचपा काढण्यासाठी म्हणून एकनाथ शिंदेच्या बंडाच्या रूपात एकनाथ शिंदेला ताकद देऊन त्यांना आमिष दाखवून ही शिवसेना फोडली. आणि नंतर ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं त्यावेळेस एकनाथ शिंदेचा वर चष्मा बऱ्यापैकी होता, राज्य सुरळीत चाललं होतं. तसं पाहिलं तर महाराष्ट्रातली संपूर्ण जनता ही एकनाथ शिंदे साहेबावर खुश देखील होती. लोकांना वाटलं चला भाजपा आणि शिवसेना युती झाली, छान झाली. पण त्यामध्ये भोपाळहून ज्या दिवशी पंतप्रधानांनी घोषणा केली की एन सी पी म्हणजे नॅशनल करप्ट पार्टी आणि बहात्तर हजार कोटी कोटीचा सिंचन घोटाळा अजित पवार, सुनील तटकरे यांना सोडणार नाही, आणि हेच आजचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी त्यावेळेस म्हणत होते अजित पवार चक्की पिसिंग चक्की पिसिंग. त्यांनीच पुन्हा एकदा शरद पवारांची राष्ट्रवादीसुद्धा फोडली आणि शिवसेना भाजपा युतीची महायुती बनली. उद्ध अजित पवारांना सत्तेत घेऊन उपमुख्यमंत्री केलं, अर्थमंत्री केलं. चला तिथपर्यंत काही सारं ठीक होतं. पण जेव्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुका आल्या त्यावेळेस तोपर्यंतचा काळ भाजपानं सारं काही साध्य करीत आणलं होतं. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस राहिले होते आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा निवडणुकीच्या चेहरा म्हणून एकनाथ शिंदे प्रोजेक्ट केला. पत्रकारांनी वारंवार विचारलं तुमचा मुख्यमंत्री कोण, तर आमच्या महायुतीमध्ये तसं काही ठरलं नाही, आमची महायुती संगनमतानं मुख्यमंत्री करेल असं वारंवार वाक्य उच्चारलं जायचं. आणि मतदानासाठी लाडकी बहीण आणि एकनाथ शिंदेंचा मुख्य चेहरा, आमचे एकनाथ शिंदेंच्या नावाखाली आम्ही निवडणुका लढत आहोत असं वारंवार सांगितलं जायचं. आणि एकनाथ शिंदे यांच्याच चेहऱ्यावर, यांच्याच नावावर महाराष्ट्रातील निवडणुका झाल्या. काही भोळ्या बाबड्या लोकांनी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पुन्हा होतील या आशेने विश्वासही टाकला आणि काही जे झालं, जे घडलं ते तुम्हाला आम्हाला सगळ्यालाच माहीत आहे. कारण लोकसभेमध्ये दारुण पराभव झाल्यानंतरसुद्धा विधानसभेमध्ये सुनामीचं बहुमत मिळतं कसं? तीन चार महिन्यामध्ये अशी कुठली जादूची कांडी फिरली की यांना मतदान झालं? तो ई व्ही एम असेल काय असेल त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही, त्या ज्या गोष्टी झाल्या त्या सर्व श्रुत आहेत. पण आत्ता एकनाथ शिंदे शिंदेंना सारखा दूर लोटण्याचा डाव चालू आहे, कारण दोन हजार एकोणतीसला भाजपला स्वबळावर सत्ता आणायची आहे आणि भाजपाचे एकशे बत्तीस आमदार विधानसभेत निवडून आल्यामुळे भाजपाला एकनाथ शिंदेंची गरज उरलेली नाही. आता सध्याच्या घडीला शिंदेंची कुठलीही मागणी मंजूर होत नाही, शिंदेंना विचारात घेतलं जात नाही. आता ज्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये मुंबई आणि ठाणे ह्या दोन नगरपालिका महानगरपालिका शिंदेंसाठी महत्त्वाच्या आहेत, कारण ठाणे हा त्यांचा गड आहे तर मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. अशा वेळी एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री सॉरी एकनाथ शिंदेंनी अमित शहाकडं मुंबईसाठी एकशे सात जागांची मागणी केली, त्यावेळेस अमित शहा नरोवा कुंजरो काहीही बोलले नाही. तेव्हा त्यांच्या मनातून शिंदेंना वापरून झाले. ज्याप्रमाणे ठाकरेंना वापरून ठाकरेचा काटा काढला त्याचप्रमाणे आता शिंदेची सुद्धा गरज संपलेली आहे. शिंदेंना घर का न घाट का झालेले आहेत. शिंदेंना आता पुढे जावं तर विहीर आहे, मागं जावं तर आड आहे, अशी शिंदेंची व्यवस्था झालेली आहे, अवस्था झालेली आहे. अशा वेळी एकनाथ शिंदेंचं महत्त्व दिवसेंदिवस कमी होतं आहे का, की एकनाथ शिंदेंचं मुद्दाम महत्त्व कमी करण्यासाठीच त्यांना मुख्यमंत्री केलं होतं? मुळात भाजप हा असा पक्ष आहे की जो जो मित्र भाजपाच्या जवळ मित्र म्हणून जातो त्याचा ते सोयीस्करपणे काटा काढतात आणि तीच गोष्ट आज एकनाथ शिंदेंची सुद्धा होताना दिसत आहे. तेव्हा पहिल्यांदा ठाकरेला संपवलं, आता एकनाथ शिंदेला संपवायचे, असं करून मुळात महाराष्ट्रातून विरोधी पक्षच नेस्तनाबूत करायचा आणि शिवसेना संपवायची, हेच भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे का? आणि एकनाथ शिंदे यांचं अस्तित्व संपत संपत चाललंय का? यावर मला आपल्या कमेंट्सची आवश्यकता आहे, आपल्या उत्तराची आवश्यकता आहे. जर आपल्या मनात काही आणखीन असेल तर ते टाका, म्हणजे दुसरा व्हिडिओ व्हिडिओ बनवते वेळेस त्याचा मला आवर्जून अभ्यास करायला उपयोगी पडेल. तेव्हा आपण जर नवीन असाल तर हा व्हिडिओ सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.